मध्ये ते गेले आठ वर्ष झालं सेवा बजावत आहेत. शहीद शुभम घाडगे ज्या मातीमध्ये लहानाचे मोठे झाले, वाढले, खेळले, बागडले, ती ही माती कामेरीची पवित्र माती. शहीद शुभम घाडगे यांचं प्राथमिक शिक्षक शिक्षण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कामेरी या ठिकाणी संपन्न झालं. आता या संपूर्ण शासन भारतीय सेना दलामध्ये सेवा बजावत असताना वीरमरण त्यांना प्राप्त झालं. आपण पाहतोय मित्रांनो, वयवर्ष केवळ अठ्ठावीस, सेना दलातील सेवा आठ वर्षाची, अठ्ठावीस वर्षाचा हा सुपुत्र या परिवारानं देशासाठी प्रदान.
आपल्या हक्काचे news channel Lokrajya News one like, share आणि सबस्क्राईब करा.